नागराजाची कृपा. गावाचं नाव होतं देवगड. तिथे एक वृद्ध विधवा बाई राहत होती. तिचं नाव होतं गंगूबाई. पती गेला, मुलं शहरात गेले, पण ती मात्र आपल्या पडक्या घरात एकटीच राहत होती. रोज सकाळी ती अंगण झाडायची, पूजा करायची आणि एक तांब्या दूध घरासमोरील वारुळाजवळ ठेवायची. गावातले लोक हसायचे, "अगं, सापाला दूध देऊन काय फायदा? " ती फक्त एवढंच म्हणायची, "ही सेवा नाही, ही श्रद्धा आहे. नागदेवता रक्षण करतात." कित्येक वर्षं असा तिचा दिनक्रम चालू होता. नागपंचमी आली की ती फुलं, हळद-कुंकू लावून मोठ्या भक्तिभावाने पूजा-अर्चा करायची. एकदा गावात अचानक सर्पदंशाची साथ पसरली. अनेक जण आजारी पडले. पण गंगूबाईंचं घर आणि आजूबाजूचा क्षेत्र मात्र सुरक्षित होता. गावकऱ्यांनी आश्चर्याने विचारले, "काय गंगूबाई, तुझं घर वाचलं कसं? " ती म्हणाली, "नागराज पावलेत. मी काही मोठं केलं नाही, फक्त रोज त्यांना दूध ठेवत गेले." त्या रात्री गंगूबाईंना स्वप्नात नागराज प्रकट झाले. त्यांनी सांगितलं. "तुझ्या श्रद्धेमुळे आम्ही तुझं रक्षण करत आलो. तू भक्तीची खरी उपासक आहेस. आता तुझ्या अंगणात एक सोन्याचा हार ठेवत आहोत. तो हार गावच्या नागपंचमी पूजेसाठी दान कर." सकाळी उठल्यावर खरंच तिथे तो सोन्याचा नागहार ठेवलेला होता. गंगूबाई तो हार देवळात देऊन म्हणाली, "ही नागदेवतेची कृपा आहे. श्रद्धा आणि सेवा हीच खरी पूजा." त्या दिवसापासून गावात नागपंचमी मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाऊ लागली. कथेचा संदेश: श्रद्धा अंध नसते, ती शुद्ध मनातून केली तर निसर्गसुद्धा त्याचं उत्तर देतो. हर हर महादेव.